जुगार अड्ड्यावर कारवाई केली, पण गुन्हा दाखल न करण्यासाठी 70 हजारांची लाच मागितली. या प्रकरणी हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील पंटर रणजित आनंदा बिरांजे याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ताब्यात घेतलं. तर या पंटरकडून लाचेची मागणी करणारा पोलीस कॉन्स्टेबल संदेश आनंदा शेटे याचा शोध सुरू आहे. आज दुपारी 12च्या दरम्यान पट्टण कोडोली इथं बिरांजे यांच्या घरीच कारवाई करण्यात आली.
जुगार खेळताना पोलिसांनी छापा टाकला, पण त्यानंतर पोलिसात गुन्हा नोंद करणार नाही असं सांगून हुपरी पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल संदेश आनंदा शेटे आणि त्याचा पंटर रणजित आनंदा बिरंजे यांनी 1 लाख रुपयांची मागणी केली. त्यामुळे लाचलुचपत प्रतिबंधक खात्याकडे तक्रार आली. एसीबीच्या उपाधीक्षक वैष्णवी पाटील यांनी तक्रारीची शहानिशा केली. त्यानंतर पट्टण कोडोलीत सापळा रचला. जुगाराचा गुन्हा नोंद न करण्यासाठी 70,000 रुपये स्वीकारताना पंटर रणजित बिरांजे याला आज दुपारी त्याच्या पट्टण कोडोलीतील घरातच रंगेहात पकडलं. या कारवाईची माहिती मिळताच लाचेची मागणी करणारा पोलीस कॉन्स्टेबल संदेश शेटे मोबाईल बंद करून पसार झालाय. एसीबी आणि हुपरी पोलीस त्याचा शोध घेत आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक उज्ज्वला भडकमकर, पोलीस नाईक सचिन पाटील, कॉन्स्टेबल संदीप पवार, कृष्णा पाटील, फौजदार गजानन कुराडे यांनी केली.